माझ्या आयुष्यामधलं हे फार सुंदर जयंती गीत आहे आणि खरोखरच मला आवडलेलं आहे. आणि ह्या जयंतीला हेच गाणं वाजेल, दुसरं गाणं वाजणारच नाही, हे मी चॅलेंज देतो. बाबासाहेबांचं गाणं गायचं आहे असं ज्यावेळेला मला सांगितलं आणि बाबासाहेबांचं गाणं मी लोकगीत म्हटलं तर मी लगेच सहज गाऊन जातो, पण बाबासाहेब गायचं म्हटलं तर त्यामध्ये मनामध्ये एक स्फुरण असतं आणि एक जिद्द असते. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे, बाबासाहेबांची जयंती आहे, तोपर्यंत हे गाणं जयंतीमध्ये वाजल्याशिवाय राहणार नाही, हे मी अशी शाश्वती देतो. आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
जय भीम पॅन्थर या चित्रपटाचा संगीत अनावरण सोहळा नुकताच इकडे पार पडलेला आहे आणि आत्ता मी गाठलेलं आहे सुप्रसिद्ध पार्श्वगायक Anand Shinde सर यांना. सर, अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. आता जे आम्ही गाणं काही पाहिलेलं आहे ते पूर्णपणे लोकांनी इकडे खरं तर जल्लोष केलेला होता. मला सांगा ना, तो दिवस ज्यावेळेला तुम्ही रेकॉर्डिंग केलेलं होतं या गाण्याचं.
रोहित नागभिडे यांनी या गाण्याचं म्युझिक केलेलं आहे आणि हे गाणं लिहिलेलं आहे निशांत धापसे यांनी, ज्यांनी या पिक्चरला दिग्दर्शन दिलं त्यांनीच हे गाणं लिहिलेलं आहे. मला असं वाटतं की हे गाणं मला समोर ठेवूनच गाणं लिहिलेलं आहे की बाबासाहेबांचं गाणं जर Anand Shinde यांच्या तोंडून झालं तर कसं झालं पाहिजे, आणि ते लक्षात ठेवूनच त्याप्रमाणेच त्यांनी हे गाणं माझ्याकडून गाऊन घेतलं. आणि खरोखर ज्यावेळेला मी ते गाणं ऐकत होतो तर मी गुणगुणत होतो की मलाही वाटत होतं की हे गाणं खरोखरच हिट होणार आहे आणि ह्या जयंतीला हेच गाणं वाजेल, दुसरं गाणं वाजणारच नाही, हे मी चॅलेंज देतो. माझ्या संग्रहीमधलं हे गाणं खास आकर्षण असणार आहे यावेळेला. ही माझ्या आयुष्यामधलं हे फार सुंदर जयंती गीत आहे आणि खरोखरच मला आवडलेलं आहे, प्रेक्षकांनाही आवडणार आहे अशी मी आशा बाळगतो.
दुनियादारी त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती अनेक गाणी आपण खरं तर गायलेली आहेत, पण खास करून त्यावेळेला नक्कीच आपल्या मनात खूप उत्साह असतो. आपण वेगवेगळ्या तऱ्हेची त्यावेळेला प्रिपरेशन नक्कीच करत असतात. या गाण्यासाठी किती तयारी केलेली होती, काय काय घडलेलं होतं?
खरं सांगायचं म्हणजे बाबासाहेबांचं गाणं गायचं आहे असं ज्यावेळेला मला सांगितलं आणि बाबासाहेबांचं गाणं मी लोकगीत म्हटलं तर मी लगेच सहज गाऊन जातो, पण बाबासाहेब गायचं म्हटलं तर त्यामध्ये मनामध्ये एक स्फुरण असतं आणि एक जिद्द असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हे गाणं बाबासाहेब हे नावच माझ्या तोंडून ज्या वेळेला येतं ना, तर मला एक गर्व आहे की मी बाबासाहेबांमुळे गायक झालो. बाबासाहेब जर नसते तर खरोखरच कोणीच हा समाजच वरती आला नसता, हे मी जाणतो आणि या समाजातील सर्वच जाणतात. खासदार झाले, आमदार झाले, डॉक्टर झाले, वकील झाले, गायक झाले, हे बाबासाहेबांची पुण्याई आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचं नावच, या नावामध्येच इतकं स्फुरण आहे की स्वाभिमान वाटतो की आम्ही या जातीचे आहोत. आणि म्हणून ते गाणंच आमचं हिट होतं. त्याला कारणच हे की बाबासाहेबांमुळे आम्ही आहोत आणि जय भीममुळे आम्ही आहोत.
नक्कीच नक्कीच. बरं, ह्या निमित्ताने अल्ट्रा सोबत आपण असोसिएट होत आहात. अल्ट्रा म्युझिक वरती आता ही सगळीच गाणी स्ट्रीम होणार आहेत. काय सांगाल, अल्ट्रा सोबतचं हे बॉन्डिंग आणि असोसिएशन कसं आहे आपल्यासाठी?
ज्याप्रमाणे मी सांगतो, हे गाणं गात असताना मला जितका आनंद झालेला आहे तितकाच आनंद अल्ट्रालाही होणार आहे. कारण हे गाणं त्याच ताकदीनं, ज्याप्रमाणे मी त्याच्या अगोदरही बाबासाहेबांची जी गाणी गायली त्याच ताकदीचं हे गाणं होणार आहे. आणि माझ्या आयुष्यातलं जे मी अगोदरच सांगितलं की माझ्या आयुष्यातलं फार मोठं गाणं आहे. जोपर्यंत हा पिक्चर आहे, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे, बाबासाहेबांची जयंती आहे, तोपर्यंत हे गाणं जयंतीमध्ये वाजल्याशिवाय राहणार नाही, हे मी अशी शाश्वती देतो.
नाचूया होऊन या बेभान, करू साजरा सण ह्यो आनंदान, करू साजरा सण ह्यो आनंदान. भीम सूर्याचा, भीम सूर्याचा, भीम सूर्याचा पसारला लखलखाट घरोघरी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
नक्कीच. बरं, अगदीच जाता जाता मला खरंच खूप आतुरता आहे या गाण्याच्या दोन ओळी आपण गुणगुणून दाखवाव्यात, कारण का खूप ते जल्लोषपूर्ण असे ते शब्द आहेत आणि आता मी सगळाच तो माहोल जो खरं तर बघितलेला होता यांनी आपसुकच पाय थिरकायला लागतात, पण तो तुमच्या स्वरात आपण सादर करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
नक्कीच. अल्ट्रा म्युझिक मराठीवरती हे गाणं आता स्ट्रीम होणार आहे, या निमित्ताने आपण प्रेक्षकांना काय सांगाल?
अल्ट्रा म्युझिकवरती हे गाणं माझं आजच लॉन्च झालेलं आहे. तरी कृपया माझ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे, जसं पहिल्यापासून पोपटापासून आत्तापर्यंत जसं मला आशीर्वाद आपण सर्वांनी दिलेला आहे माझ्या रसिक प्रेक्षक मायबापांनी, तसाच याही गाण्याला द्यावा आणि याही गाण्याला भरभरून व्ह्यूज आले पाहिजे. सबस्क्राईब करा ही आग्रहाची नम्रतेची विनंती करतो.
आणि हा घरोघरा घराघरात हे गाणं वाजलं पाहिजे हीच आशा व्यक्त करतो. अल्ट्रा म्युझिकचं नाव या बाबासाहेबांच्या गाण्यामुळं, आनंद शिंदेचं नाव बाबासाहेबांच्या गाण्यामुळं आहे. तर सर्व या जय भीम पॅन्थर या पिक्चरसाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो, तुमच्या गाण्यासाठी सुद्धा शुभेच्छा देतो आणि प्रेक्षक हे गाणं नक्की उचलून धरतील ही मी ग्वाही देतो. हे तुमच्या वतीनं जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मनापासून धन्यवाद, आपण अल्ट्रा मराठी सोबत संवाद साधलात यासाठी. Thank you.